नमस्कार, मी गीता दत्ता भोईर. माझ्या भोईर कुटुंबातर्फे बदलापूरकरांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
नमस्कार, मी आदित्य दत्ता भोईर, युवा सेना उपशहर अधिकारी, बदलापूर. आज मी या सर्व बदलापूर वाशांना माझ्या वतीने नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो व आज बघता बघता 2023सुद्धाही आपल्यामधून निघून गेलेला आहे. खूप साऱ्या उतार चढावांमधून आपण खूप चॅलेंजेस फेस करून हा वर्ष आपल्यामधून निघून गेलेला आहे. तसंच आपलं 2024मध्ये पदार्पण होत आहे. तसंच मी युवा पिढीला सांगू इच्छितो की नवीन वर्षाचा तसंच पदार्पण होत असताना आपण ही नवीन संधीचा लाभ घेतला पाहिजे आणि तसंच आपण आपल्या आईवडिलांचे सुद्धा आशीर्वाद घेऊन आपल्या नवीन वर्षाची सुरुवात केली पाहिजे आणि आपल्या धर्म संस्कृती जपताना तसंच आपण 2024मध्ये आपले देशाचे, भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते अयोध्या येथे राम मंदिर याचं उद्घाटनही होणार आहे. आपले श्री रामलल्लाचं उद्घाटन होणार आहे. तर आपणही त्या दिवशी आपल्या प्रत्येक घरोघरी प्रत्येकाने आपापले दिवाळी म्हणून साजरं करायचं आहे, असं आपल्या पंतप्रधान यांचा आपल्याला मेसेज आहे, निरोप आहे. तर तेही आपण सुद्धा तसं करावं आणि सर्वांना माझ्या वतीने नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं Thalak varta यांच्या माध्यमातून तुम्हाला ठळक शुभेच्छा नवीन वर्षाच्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.